Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
नदीमध्ये रक्षा विसर्जन ऐवजी शेतात वृक्षारोपण पर्यावरण पूरक निर्णय. सावे शेळकेवाडी गावातील सौ सोनाबाई साबा शेळके यांचे बुधवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. दिनांक सहा सप्टेंबर रोजी अस्थि संकलन झाले. यावेळी सौ सोनाबाई शेळके यांचे चिरंजीव सुभेदार रामचंद्र शेळके, सावे विकास सोसायटीचे चेअरमन किसन शेळके, प्रगतशील शेतकरी गणपत शेळके व राजू शेळके यांनी आईच्या दुःखद निधनानंतर रक्षा विसर्जन नदीपात्रामध्ये करण्याऐवजी आईच्या नावे शेतामध्ये पाच वृक्षांचं रोपण करून त्याचे संवर्धन करण्याचा निर्णय घेतला. ग्रामस्थ व नातेवाईकांनी या निर्णयाला दुजोरा दिला, कारण नदीमध्ये रक्षा विसर्जन केल्याने नदीचं प्रदूषण तर होतेच, याशिवाय ज्या ठिकाणी रक्षा विसर्जन केले जाते त्या ठिकाणी दुःखद प्रसंगांमध्ये नातेवाईकांना तेथील काही लोकांकडून चुकीची वागणूक दिली जाते. तसेच दिवसेंदिवस पर्यावरणामधील झाडांचे प्रमाण कमी होत चाललंय. आपल्या प्रियजनांच्या आठवणी जोपासण्यासाठी त्यांच्या नावे वृक्षारोपण करून त्यांचे संवर्धन केल्यास त्यांच्या आठवणी कायमस्वरूपी आपल्यासोबत राहतील, तसेच पर्यावरणाचं संवर्धन होईल, या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आला. सोनाबाई शेळके सोनामामी यांनी श्री साबा शेळके तात्या यांना संसारामध्ये कठीण काळामध्ये खंबीर साथ देऊन आपला संसार फुलवलाय. अतिशय मनमिळाऊ, प्रेमळ अशा स्वभावाच्या सोमना मामी नावाने प्रसिद्ध असणाऱ्या सोनाबाई शेळके सोनामामी यांचं दुःखद निधन झाल्याने एक पोकळी नातेवाईक व ग्रामस्थांमध्ये निर्माण झाली आहे. त्यांच्या पश्चात पती साबा शेळके, चार मुलगे व एक मुलगी, जवळजवळ वीस नातवंड, तेवीस परतवंडे, नऊ खापरतोंडे इतका मोठा परिवार आहे. अस्थि संकलन व वृक्षारोपणावेळी पंचायत समिती सांगोलाचे माजी उपसभापती संतोष देवकते, सामाजिक कार्यकर्ते व कोळी समाजाचे नेते शंभू माने, लोकनियुक्त सरपंच शिवाजी वाघमोडे, सेवानिवृत्त सुभेदार बाळासाहेब शिंगाडे, मुख्याध्यापक Dada Sargar, doctor Subrao Sargar, major Jagannath Shelke, professor doctor Raosaheb Shelke, Haridas Bandgar, Ramchandra Bandgar, Birdev Bandgar आदी नातेवाईक व ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.